ठिकाणी हा आजचं धरणे आंदोलन आपण करतो आहे आणि या राज्य शासनाला जागा करण्याकरिता जे आहे या ठिकाणी आपण आज विनंती आहे की आपण मंचावर या ठिकाणी येऊन या सरकारचा निषेध करायचा आहे. WCLचे आमचे सर्व बांधव या ठिकाणी आले.
आजचं धरणं आंदोलन हे परतीचा पाऊस जो पडला हा अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हानिकारक झाला. शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला हा पाऊस झाला. शेतकऱ्याचं सोयाबीन, शेतकऱ्याचा कापूस, शेतकऱ्याची ज्वारी, शेतकऱ्याची तूर, शेतकऱ्याचे धान हे धुडीस मिळलं या पाण्यामुळे. त्याच्यामुळे शेतकरी कुठेतरी तरला पाहिजे, शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याला हेक्टरी मदत पण कशी पेरव्यानुसार, जे सातबाऱ्यावरती पेरवा आहे त्यानुसार शेतकऱ्याला मदत मिळावी यासाठी हे आंदोलन केलं. याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्याला सोयाबीनला 50,000, तुरीला 60,000, धानाला 70,000, कापसाला 80,000 आणि ज्वारीला 25,000 रुपये हेक्टरीची मागणी केलेली आहे. हे पूर्ण अभ्यासपूर्वक मागणी आहे. यामध्ये साधारणतः 89,000 शेतकऱ्यांनी जवळपास या लोकसभा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विम्याचं कवच घेतलेलं आहे. साधारणतः 9 कोटी रुपये त्यांनी भरलेला आहे, हप्ता भरलेला आहे आणि याच्यामध्ये 331 कोटी रुपयाचं त्यांना संरक्षण मिळणार आहे. अजूनही CCIच्या माध्यमातून कापूस खरेदी चालू झाली नाही, अजूनही नाफेडच्या माध्यमातून तुरीची खरेदी चालू झाली नाही. हे केंद्र चालू झाले पाहिजे यासाठी शासनाला जागे करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. एवढंच नाही तर AICचं जे धोरण आहे, म्हणजे ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीचं जे धोरण आहे, हे धोरणसुद्धा चुकीचं आहे. या धोरणामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल झाला पाहिजे. यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करू, केंद्र शासनाकडे पाठपुरावा करू आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल यासाठीच हे आंदोलन घेण्यात आलं.